INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. नववा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव भव्य पुरस्कार सोहळा दिनांक 20 एप्रिलला अटल उद्यानात संपन्न होणार. नामवंत दिग्गज सिने कलाकार सदर पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावणार. अंबर भरारी संस्थापक तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांची पत्रकार परिषदेत माहिती. ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करणार. रोटरियन गणेश राठोड, गुणवंत खरोदिया, दत्ता घावट तसेच दिग्दर्शक महेंद्र पाटील, राहुल चौधरी, निखिल चौधरी आदींचे अंबरनाथकरांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबतचे आवाहन. अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा येत्या 20 एप्रिल रोजी अनेक दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहाजवळील अटल उद्यानात रंगणार असून सदर सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार उपस्थित राहणार असल्याची माहिती अंबर भरारीचे संस्थापक तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी दिली. तसेच यंदाच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात 50 चित्रपटांनी सहभाग घेतला असून त्यापैकी महाराष्ट्र शायरी या चित्रपटाने सर्वाधिक 15 मानांकने मिळवीत बाजी मारली आहे. तसेच सदर घोषित पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे तसेच सर्वोत्कृष्ट लक्षवेधी भूमिकेसाठी धर्मवीर 2 चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी दिली. तसेच ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना देखील जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याचे रोटरियन डॉक्टर गणेश राठोड यांनी स्पष्ट केले. तसेच अंबरनाथ शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून अंबरनाथ शहरात आजवर अनेक नामवंत कलाकार घडले आहेत. त्यामुळे अंबरनाथचे नाव जगभरात पोहोचावे याच प्रमुख उद्देशातून 9 वर्षापूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती रोटरियन गुणवंत खरोदिया, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड तसेच डॉक्टर राहुल चौधरी तथा युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांनी दिली. तसेच सदर अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाच्या भव्य पुरस्कार सोहळ्याला अंकुश चौधरी, प्रसाद ओक, गुरु ठाकूर, स्मिता जयकर, गणेश यादव, वैशाली सामंत, शिवानी सुर्वे, भार्गवी चिरमुले, स्वप्नील जोशी, मकरंद अनासपुरे, शिवाली परब असे व इतर अनेक मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार उपस्थित राहणार असून अंबरनाथकरांनी जास्तीत जास्त संख्येने सदर अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाच्या भव्य पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याबाबतचे आवाहन अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी केले. Bureau report, India Times News.
गेल्या 8 वर्षापासून आपण अंबर भरारी, त्याचबरोबर अखिल भारतीय चित्रपट महामंडळ, श्रीकांत शिंदे साहेब यांचं फाउंडेशन, श्रीकांतजी शिंदे फाउंडेशन आणि विविध रोटरी, रोट्रॅक्ट, इनरव्हील, त्याचबरोबर इतर काही मंडळ असतील, सुयोग मंडळ झालं, योगिनी मंडळ झालं, हे सर्वांचा समावेश करून आपण हे 8 वर्ष आत्तापर्यंत खूप चांगल्या रीतीने आपण पार पाडलेले आहेत. आणि मला वाटतं यावर्षी भूतो न भविष्य एकदम भव्य प्रकारचं इथे तुम्हाला चित्रपट महोत्सव बघायला भेटेल अशी आम्ही गवाही देतो. आणि युवकांना माझी अपील आहे की सर्व युवकांनी याच्यामध्ये समावेश घ्यायचा आहे, कारण की असे कार्यक्रम अंबरनाथमध्ये मला वाटत नाही कधी होत असतात. तर हे आपल्या अंबरनाथसाठी खूप मोठी देण आहे की असे सगळे लोक, सगळी मंडळी इथे जमते आणि स्वखर्चाने आणि स्वतःच्या एनर्जी, स्वतःचे ताकद लावून आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
अंबर भरारी आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या माध्यमातून, तर याबाबत तुम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
अंबरनाथमध्ये सातत्याने 9 वर्ष हा महोत्सव साजरा होतोय. चित्रपट महोत्सव दिग्दर्शक आमचे महेंद्र पाटील, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर राहुल चौधरी, अनेक निखिल चौधरी, त्याचबरोबर अनेक या संस्थेचे प्रमुख आहेत. संस्थापक सदस्य, पत्रकार समन्वय समिती कमर काजी, पंकज पाटील हे पण याचे समितीचे सदस्य आहेत. सर्वांच्या सहकार्याने विनामूल्य आणि नागरिकांना मोफत असा हा महोत्सव आयोजित केला जातो. यामध्ये नामवंत दिग्दर्शक, संगीतकार, अभिनेते, अभिनेत्री आणि सर्वच प्रकारचे यामध्ये लोक सहभाग घेतात.
एकंदरीत ह्या पुरस्कार सोहळ्यासाठी आपल्याकडून किती जणांचं नामांकन करण्यात आलेलं आहे आणि हा याच्याची रूपरेषा काय आहे?
आपल्याकडे यावर्षी कमीत कमी 50 चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं आणि 50 चित्रपटातनं आपण 55 पुरस्कार देतो आणि 525 कलाकार नॉमिनेटेड आहेत आपल्याकडे, कलाकार आणि तंत्रज्ञ एकूण 525 जणांना नामांकन आपण जाहीर केलेलं आहे. यावर्षी आपण 9वा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव करतो. याची सुरुवात आपण केली होती 2 नोव्हेंबर 2015 रोजी आणि आता 10वं वर्ष आहे, पण एक कोरोनाचं वर्ष गेल्यामुळे आपला हा 9वा चित्रपट महोत्सव आहे. यात एकूण 50 चित्रपटांनी सहभाग घेतला होता आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कलाकार आणि तंत्रज्ञ असे म्हणून 525 नामांकन आपल्याकडे आहेत आणि यातनं एकूण आपण 57 पुरस्कार देणार आहोत. त्यात प्रामुख्याने धर्मवीर 2, महाराष्ट्र शाहीर, सत्यशोधक आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर, राव रंभा असे मोठे सिनेमे आहेत. आणि यावेळेला 5 बायोपिक आलेले आहेत आपल्याकडे, चरित्रपट आलेले आहेत, ज्याच्यात रघुवीर आहे, धर्मवीर आहे, कर्मवीर भाऊसाहेब पाटलांवर एक बायोपिक आहे, जरांगेरवर एक, असे वेगवेगळ्या प्रकारचे बायोपिक, आर्ट फिल्म्स असं सर्व आणि कमर्शियल सिनेमे पण असं 50 खूप चांगले अतिउत्कृष्ट चित्रपट 2024 सालातले आपल्याकडे आलेले आहेत. त्यातनं खूप चांगले चांगले कलाकार अंकुश चौधरी, संदीप कुलकर्णी, मनोज जोशी, मकरंद अनासपुरे, मंगेश देसाई, स्मिता गोंदकर, प्रार्थना बेहेरे, स्वप्नील जोशी अनेक दिग्गज कलाकारांना नामांकन आहे.
गेल्या 9 वर्षात ज्या ज्या चित्रपटांना नामांकनं मिळाली आहेत किंवा जे विजेते होते, तर प्रामुख्याने अंकुश चौधरी, त्यानंतर मनोज जोशी, संतोष जुवेकर, उषा नाडकर्णी, रोहिणी हट्टंगडी, समीर धर्माधिकारी, विजय कदम, उषा किरण असे सगळे दिग्गज कलाकार येऊन गेले. आणि आपल्या वैशिष्ट्य म्हणजे आपण जीवनगौरव पुरस्कार जो देतो, तर ज्यांची फारशी कोणी दखल घेतली नाही अशा आपण लोकांना, कलाकारांना आपण जीवनगौरव दिला आहे. विशेषतः रवी पटवर्धन यांचा चित्रपटासाठीचा पहिला जीवनगौरव अंबरनाथ फिल्म फेस्टिवलला दिला गेला. विजय चव्हाण आहेत, उषा नाडकर्णी आहेत किंवा किशोर नांदलस्कर यांच्या आयुष्यातला एकमेव जीवनगौरव पुरस्कार जो होता तो आपल्या अंबरनाथ फिल्म फेस्टिवलला आपण दिलेला आहे. त्यानंतर मागच्या वर्षी आपण जयंत सावरकरांना दिला, राजदत्त सरांना दिलेला आहे आणि या वर्षी आपण जीवनगौरव पुरस्कारासाठी सुहास जोशी यांची निवड करतोय. हा प्रामुख्याने खरं तर नगरपालिका क्षेत्रात होणारा भारतातला एकमेव फेस्टिवल आहे. आजवर सर्व महोत्सव मुंबई असो, पुणे असो, कलकत्ता, दिल्ली, जयपूर अशा मोठ्या ठिकाणी होतात, पण अंबरनाथमध्ये हा महोत्सव गेली 9 वर्ष होतोय आणि चित्रपटसृष्टीतल्या लोकांना एक आपसूक म्हणजे त्यांना कौतुक वाटतं की अंबरनाथमध्ये हा पुरस्कार होतोय, सातत्याने होतोय. कोविड काळात बऱ्याच मोठमोठ्या पुरस्कार सोहळा जे चालायचे त्यांनी बंद केले किंवा त्यांनी होल्ड केले, काही वर्षांनी केले, पण कोविड काळात सुद्धा आपण सगळे नियम पाळून तो पुरस्कार सोहळा चालू ठेवला आणि प्रत्येक कलाकाराला पुरस्कार हा एक अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवात पुरस्कार एक त्यांची आशा असते की मला जरी कुठे नाही मिळाला तर अंबरनाथला नक्की मिळेल. कारण आपण इतका काय म्हणतात आपल्या परीक्षकांचं काम इतकं छान आहे, सुरेख आहे की फक्त मोठ्या चित्रपटांचा विचार न करता सर्वांनी ज्यांनी मेहनत केली, मग ते भले कमी बजेटचे चित्रपट असतो पण प्रामाणिकपणे मेहनत केलेली असते प्रत्येक कलाकारांनी, दिग्दर्शकांनी, तर त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळावं यामुळे सर्वांनाच आपण समावेश करून घेतो सर्व चित्रपटांचा. त्याचा एक विशेष आपलं महत्त्व आहे या फेस्टिवलचं. आणि आपण वेगवेगळे तंत्रज्ञ पुरस्कार देतो, टेक्निकल अवॉर्ड, जसं DI हे तंत्रज्ञ आता नवीन आलं गेलं 10-12 वर्षात, DIला कुठेही पुरस्कार दिला जात नाही, तो अंबरनाथला दिला जातो. किंवा सर्वात टेक्निकल अंग जे आहेत आपण कुठलंही सोडत नाही. आपल्याकडे ॲक्शन डायरेक्टरला अवॉर्ड आहे, DIला अवॉर्ड आहे, त्यानंतर साऊंड डिझायनरला आहे, गाण्यांचा साऊंड जो रेकॉर्ड करतो त्याला आहे, असे आपण एकूण 55 पुरस्कार देतो. तर सर्वात जास्त कॅटेगरी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवात आहेत पुरस्काराच्या.
दरवर्षी अंबर भरारी आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे हा जो फिल्म फेस्टिवल अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात येतो, त्या फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून अंबरनाथची ओळख पूर्ण भारतात आणि जागतिक स्तरावर पोहोचलेली असून मराठी फिल्म इंडस्ट्रीतले नामवंत कलाकार अंबरनाथमध्ये येऊन गेलेले आहेत. हे आमचं हे 9वं वर्ष आहे अंबर भरारीचा आम्ही फिल्म फेस्टिवल साजरा करतो. आणि आपल्याला माहिती असेल की अंबरनाथचं जे आर्ट फेस्टिवल असतं, शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आणि अंबरनाथ फिल्म फेस्टिवल ह्याच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये हे अतिशय चांगले कार्यक्रम अंबरनाथकरांना बघायला आणि अनुभवायला मिळतात. ह्या अंबरनाथमध्ये सांस्कृतिक आणि कलाकारांची भूमी म्हणून अंबरनाथची ओळख आहे आणि ते मेंटेन करण्याचं काम या फिल्म फेस्टिवलचे आयोजक आदरणीय सुनील चौधरी आणि डायरेक्टर महेंद्रजी पाटील यांनी या ठिकाणी हे मेंटेन करून ठेवलेलं आहे. मी सगळ्या अंबरनाथकरांना या ठिकाणी विनंती करतो की यात डॉक्टर्स असतील, सामाजिक कार्य करणारी मंडळी असेल, पॉलिटिकल लोक असतील, पत्रकार असतील, या सगळ्यांनी आणि माझ्या अंबरनाथ बंधू भगिनींनी या फिल्म फेस्टिवलला नक्की येऊन एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायचा अशी मी विनंती करतो.